नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आवळा हा अतिशय उपयुक्त बहुगुणी पदार्थ आहे. आपल्याला माहिती आहे आवळा आपण कसाही खाल्ला तरी त्याचे सगळे फायदे आपल्याला मिळतात. आता हेही आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे आवळ्याचे खूप वेगवेगळे प्रकार आपण करत असतो. लोणचं करतो, मोरावळा तर करतोच, पण आज मी अगदी एक चटपटीत प्रकार तुम्हाला करून दाखवणार आहे. माझ्या आईची ही रेसिपी आहे. मला तर आत्ताच तोंडाला खूप पाणी सुटलंय. हे जे आवळे होते ना, हे शेतातनं आण मला मिळाले होते, त्याच्यामुळे ह्याचा जो काही काळा भाग होता तो मी काढून टाकलाय आणि म्हणून याच्या फोडी केल्यात. तुम्ही जर बाजारातनं आवळे आणले ते चांगले असले तर अख्खे सुद्धा उकडले तरी सुद्धा चालतील. तर आता हे आपले आवळे आपल्याला आधी उकडून घ्यायचे. आवळे उकडण्यासाठी मी कुकर ठेवलाय गॅसवर आणि कुकरमध्ये पाणी घातलंय. त्याच्यानंतर याची उंची कमी असल्यामुळे मी एक अजून एक भांडं ठेवलंय आणि ह्याच्यावर मी हे आवळ्याचं भांडं ठेवणार आहे. त्याच्यानंतर घट्ट बसेल अशी ताटली ठेवायची त्याच्यावर. आणि आता हे आवळे आपल्याला पंधरा मिनिटं छान उकडून घ्यायचे आहेत. छान मऊ झाले पाहिजेत आवळे. तर आता पंधरा मिनिटांनी काय करायचं मी दाखवते तुम्हाला. दहा ते पंधरा मिनिट लागतात आवळे उकडायला. चेक करायचं, आवळ्याच्या फोडी छान मऊ झाल्या पाहिजेत. तुम्ही जर शिट्टी घेणार असाल कुकरमध्ये, म्हणजे शिट्टी लावून जर उकडणार असाल तर दोन शिट्ट्या पुरेशा होत्या. मी शिट्टी लावत नाही कुकरला, त्याच्यामुळे दहा ते बारा मिनिटं मला लागली आणि असा छान अगदी मऊ झालेला आहे आवळा आपला. तर आता ह्याच्यातला एक वाटी जो आवळा आहे तो मी बाजूला काढणार आहे आणि उरलेल्या आवळ्याची छान चटपटीत अशी आपण रेसिपी करणार आहे. आता हा ह्या एक वाटीनी एक वाटी आवळीच्या फोडी मी बाजूला काढते. एक वाटी फोडीला एक वाटी गूळ घालणार आहे मी याच्यामध्ये. मिक्स करून घेऊया. त्यानंतर झाकण घालून हे आपण बाजूला असंच ठेवणार आहे. नंतर ह्याचं पुढे काय करायचं मी दाखवते तुम्हाला. त्यानंतर आपण आपल्या आवळ्याच्या दुसऱ्या रेसिपीकडे वळू. मी जी म्हणलं होतं की जी माझ्या आईची रेसिपी आहे. आता हा आवळा उकडून झाल्यावर मला वेळ नव्हता म्हणजे म्हणून मग मी काय केलं, फ्रीजमध्ये ठेवला होता हा आवळा, पण त्याच्यामुळे थोडासा कोरडा झालेला आहे. त्याच्यामुळे आपण ह्याची जी रेसिपी करणार आहे तर ती वाळायला मदत होईल. तर आता हे आपण आधी मिक्सरमधनं काढणार आहे, पण त्याच्या आधी याच्यासाठी जो मसाला लागतो तो आपण तयार करून घेऊया. ह्याच्यासाठी एक चमचा मी जिरं घेतली आहे, तर ती आपण छान भाजून घेणार आहे. जिरं छान भाजून घ्यायची म्हणजे त्याचा फ्लेवर खूप मस्त येतो. मंद गॅसवर जिरं भाजून घेऊया. माझ्याकडे खडा हिंग आहे, मी थोडासा छोटे दोन हिंगाचे खडे घेतले आहेत आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. हा ओवा पण आपण भाजून घेऊया, म्हणजे मिक्सरमध्ये छान बारीक होतो.
एक अर्धा चमचा मिरे घेतलेले आहेत, हे पण आपण थोडे गरम करूया याच्याबरोबर. मस्त छान अशी तिखट चव येते मिऱ्यामुळं. गॅस मी बंद केला आहे. थोडंसं खडेमीठ घालतीये, म्हणजे हा मसाला त्या खडेमिठाबरोबर छान बारीक होतो. मसाला गार झाला की आपण मिक्सरमध्ये बारीक करूया. तुम्ही खलबत्त्यात पण कुटू शकता, थोडासा जाडसर असला तरी चालतो. मसाला बारीक झालेला आहे. ह्याच्यातला एक चमचा मसाला मी काढून ठेवलेला आहे. चव बघून आपण नंतर त्याच्यात ॲड करूया. आता ह्याच्यामध्ये आवळा आपण बारीक करून घेणार आहे याच मिक्सरच्या भांड्यात. आता हा सगळा आवळा मिक्सरमधनं काढलेला आहे, एका बाउलमध्ये मी काढून घेतला आहे. ह्याच्यात आपल्याला अजून काही मसाले ॲड करायचे. आवळ्याचा तुरटपणा कमी करण्यासाठी याच्यामध्ये आपण आमचूर घालणार आहे. तुमच्याकडे आमचूर नसेल तर तुम्ही लिंबू पिळलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर हे आहे काळं मीठ, हे साधारण अर्धा चमचा घेतलंय. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. साधं मीठ म्हणजे खडे मीठ आपण याच्यामध्ये घातलेलंच आहे. त्यानंतर हे आहे सैंधव मीठ, असेल तर घाला, नाहीतर साधं मीठ आणि काळं मीठ मात्र नक्की घाला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि या स्टेजला जरा चव बघायची, म्हणजे मग आपल्याला जर काही अजून ॲड करायचं असेल तर आपण करू शकतो. मी आता चव बघते. थोडासा मसाला याच्यातला काढून ठेवला होता, इतका मस्त वास येतोय. चव बघितल्यावर मला थोडासा मसाला कमी वाटतोय. मी अजून एक अर्धा चमचा मसाला याच्यात ॲड करते. एक प्लॅस्टिकचा कागद मी घेतलेला आहे, प्लॅस्टिकची मोठी पिशवी आहे, तर ती अशी ट्रेमध्ये ठेवते. त्याच्यानंतर हे जे आपण मिश्रण केलेलं आहे आवळ्याचं, त्याच्या अशा आपल्याला चकत्या घालायच्या आहेत. शक्य तितक्या अशा पातळ पसरायच्या, म्हणजे मग त्या लवकर वाळतात. आपल्याला हव्या त्या आकार अशा अशा चपट्या चपट्या वड्या मी घालून घेतलेल्या आहेत. आणि अशा जर घालायच्या नसतील तर आपण एकच कागद घेऊन हे सगळं मिश्रण त्याच्यावर एकाच वेळेला पसरू शकतो. तुम्हाला हवं असेल तर स्पॅच्युलाने पण करू शकता तुम्ही, पण हाताने करायला सोपं जातं. आपण पातळ थर पसरवू शकतो आणि पातळ थर पसरवला की वाळायला पण सोपं जातं, लवकर वाळतात. आणि काय करायचं, हे थोडंसं वाळलं ना की याच्यानंतर आपण याच्यावर कट मारून घ्यायचे, म्हणजे वाळल्यावर याच्या वड्या सुट्या करायला सोप्या पडतात. तर आता हे दोन्ही मी उन्हामध्ये ठेवते आणि वाळल्यावर तुम्हाला दाखवते. तर मंडळी, आवळ्याचे हे चटपटीत पदार्थ आपले तयार झालेले आहेत. आणि हे जे मी गूळ घालून ठेवलं होतं ते अजून थोडंसं वाळायचं आहे. एक पूर्ण एक दिवस मी असंच ठेवलं होतं गुळामध्ये आणि त्याच्यानंतर हे बाहेर काढलेलं आहे. याला अजून एकदा ऊन देण्याची आवश्यकता आहे, म्हणजे मग हे छान टिकतं वर्षभरसुद्धा. त्यानंतर ह्याच्या चकत्या मी केल्या होत्या, तर त्या एक दिवसाने मी उलटून अशा पर वाळत घातलेल्या आहेत.
आणि त्या इतक्या मस्त वाळलेल्या आहेत, तरीसुद्धा अजून एकदा पूर्ण एक दिवस उन्हात मी ठेवणार आहे. एक दिवसांनी फक्त उलटून घेतलं. मला असं सांगायचं आहे की जर फार पातळ जर आपण चकत्या केल्या ना या, तर उलटताना एखाद्याला तुटायची शक्यता असते. त्याच्या थोड्याशा जाड केल्या तरी चालतात, कारण काय वाळून झालं की त्या चपट्या होतात. मी आधी म्हणलं होतं की चप्पट केलं की वाळायला सोपं पडतं, पण एखाद्या वेळेला हे बघा हे असंच ना असं चिकटून बसतं. मी एक मुद्दामच काढलेली नाही आहे तुम्हाला दाखवायसाठी. तर थोडंसं जाड घालायचं म्हणजे मग तुटत नाही ते, आणि छान वाळून झालं की ते पातळ पण होतात. त्यानंतर जे मी असं नुसतं हे केलं होतं ना, पसरलं होतं, तर ते खूप पातळ झाल्यामुळे त्याचे मला छान व्यवस्थित असे चौकोनी हे करता आले नाही. त्याच्यामुळे हे पण तुम्ही वाळत घालताना थोडंसं जाड वाळत घाला. चवीत अर्थातच काही फरक पडत नाही, मस्त लागते अगदी चवीला. हे बघा हे असे चौकोनी चौकोनी काप आपले निघू शकतात थोडंसं जाडसर जर आपण वाळवलं तर. तर मंडळी ह्या ज्या चटपटीत हे ज्या आवळ्याच्या रेसिपी आहेत, ह्या आवळ्याच्या चकत्या आहेत, तर त्या तुम्ही नक्की करून बघा. ह्याच्यामध्ये साखर गूळ मी वापरलेलं नाहीये, त्याच्यामुळे खायला खूप चटपटीत आणि मस्त लागतात. अशा शुगर वगैरे असले तरी सुद्धा त्यांना पण खाता येतात. पित्तासाठी पण अर्थातच याचा उपयोग होतो आवळ्याचा असल्यामुळे, आणि चव तर खूपच मस्त लागते याची. तर मंडळी जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.